आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ व डोणगाव येथील आपले प्रतिनिधी अब्रारभाई मिली यांनी डोणगाव शहरातील काही महिलांशी लाडकी बहीण संदर्भात व महिला व मुलींवर होणाऱ्या अत्याचारासंदर्भात संवाद साधला. यावेळी महिलांनी लाडकी बहीण संदर्भात आनंदाचे वातावरण असल्याचं सांगितलं. मात्र मुली व महिलांवर होणाऱ्या अन्यायासंदर्भात कठोर पावले उचलण्याची गरज असल्याचंही सांगितलं.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आज आलो आहोत डोणगाव शहरामध्ये. डोणगावमध्ये काही महिला मंडळी आहेत, काही मुली आहेत आपल्यासोबत. आपण त्यांच्यासोबत एक लाडकी बहीण आणि महाराष्ट्रामध्ये मुलीवर महिलावर जे अन्याय अत्याचार होत आहेत या संदर्भात आपण थोडंफार त्यांच्याशी चर्चा करूया. मॅडम नमस्कार,
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
ममता उमाकांत तुपाडे.
बरं, आता युती सरकारनं महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, त्याच्याबद्दल काय मत आहे?
हो.
महिलामध्ये काय वातावरण असेल?
अ, त्याच्यामध्ये वा असं वातावरण आहे की एका निमित्तानं ते चांगलं पण आहे आणि वाईट पण आहे. चा- चांगल्याचं कारण एक असं आहे, जे गोरगरीब महिला आहेत तर त्यांना त्याचा फायदा होतो, जेणेकरून त्यांच्या संसाराला, मुलाबाळांना ते त्या पैशाचा उपयोग घेऊ शकतात. आणि राहिला प्रश्न दुसरा की जे आर्थिक परिस्थितीमध्ये जे चांगले आहेत त्यांच्यासाठी ही गोष्ट चांगली नाही आहे. कारण की जे जे पालकवर्ग आहे जो घरी पैसे द्यायचा तर ते देणं बंद करतात. ते सगळं काही बायकांवर अवलंबून ठेवतात की बा तुझ्याकडे पैसे आहेत, तू त्याचं बघ.
बरं, म्हणजे सरकारनं जी योजना महिलांसाठी सुरू केलेली आहे, तीन गॅस द्यायला लागले वर्षाला ते आणि लाडकी बहीणचे पंधराशे रुपये, ते गोरगरिबांसाठी योजना चांगली आहे आणि सरकारनं ते म्हणजे सरकार जरी बदललं किंवा हे जरी राहिलं तरी योजना चालू राहायला पाहिजे.
हम्म. हो. हो. चांगली आहे. हो.
चालू राहायला पाहिजे.
हो, चालू राहायला पाहिजे.
दुसरा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून किंवा अलीकडच्या काळामध्ये मुली आणि महिलावर जे अन्याय अत्याचार होत आहेत त्या संदर्भात सरकारकडून एक पाहिजे तसं एक ठोस कायदा म्हणा किंवा त्याला आळा बसणे म्हणा असं काही होऊन नाही राहिलं.
हम्म. नाही.
त्याच्यामुळं आपल्या मुली जर कुठं क्लासला किंवा शाळेमध्ये गेल्या तर घरी येईपर्यंत थोडं एक धाकधुकच राहते प्रत्येकाच्या मनामध्ये.
हो, बरोबर.
हो हो.
मग ते सरकारनं काय करायला पाहिजे या विषयावर?
याच्यासाठी सिक्युरिटी गार्ड ठेवायला पाहिजे, अ, जागोजागी पोलीस चौकी ठेवायला पाहिजे, जेणेकरून मुली रात्री बेरात्री बाहेरगावी जातात तर त्यांच्यावर पण पहारा असला पाहिजे. या उद्देशानं पोलीस चौकी वाढवली पाहिजे आणि गावातली जे पुढारी माणसं असतात त्यांना पण त्याच्या मागे हातभार लावला पाहिजे की जेणेकरून आपली मुलगी समजून प्रत्येकाची मुलगी वागवायला पाहिजे. आणि जे हरामखोर असे वाईट कृत्य करतात त्यांना फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे.
त्यासाठी नवीन काहीतरी कानून तयार.
फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे.
त्यांना काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे.
म्हणजे सोबत जे
जसं की कलम थ्री थर्टी सेवन प्रमाणे आपण सगळे अं, म्हणजे रेपची डेफिनेशन आहे, त्याच्यानुसार त्याचे अं, कायदे आहेत, काय काय आहेत ते, पण त्या कायद्यामध्येही बदल व्हायला पाहिजे.
बरं. आणि एक समाजामध्ये बी एक अशी चळवळ व्हायला पाहिजे की नाही? आपल्या गावामध्ये आपण राहतो समजा,
हो हो उठाठेव व्हायला पाहिजे.
अं, निश्चितच निश्चितच व्हायला पाहिजे.
आणि पोलीस विभाग असो किंवा होमगार्ड असो किंवा अधिकारी असो, जिथं घटना घडते ते आजूबाजूचे.
पण अं, जसं की चळवळी होतात, आता जसं की डोणगावमधूनही चळवळी झाल्या, बाकी पूर्ण महाराष्ट्रातून चळवळी झाल्या, पण जे कोलकातामध्ये झालं आहे त्यावर अजूनही ऍक्शन म्हणजे ठोस ऍक्शन झाली असं काही तर कानावर नाही आहे.
अजून घेतल्या गेली नाही
बरं बरं. म्हणजे सरकारनं ठोस पावलं उचलावे आणि समाजानं सुद्धा जागृत राहावं आपल्या गावच्या परिसरातील
हो.
आणि त्यासाठी मुलींना वेगळं प्रशिक्षण सुद्धा देण्यात यावं त्यांच्यामध्ये, कारण त्यांना जे काही कोणी त्यांच्यावर अत्याचार करणार आहे त्याला परावृत्त करण्यासाठी तिला असं सक्षम बनावं की तिने एक दुसरा दिला की तो तिकडच पडला पाहिजे, अशा काही पद्धती कॉलेजमध्ये, शाळेमध्ये असं सुरुवातीपासून क्लासेस घेतण्यात यावे त्यांच्यासाठी, कराटे क्लासेस म्हणा,
शेजारी पाजारी. म्हणजे शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये, हायस्कूलमध्ये प्रशिक्षण
सेपरेट तासिका देण्यात याव्या.
कुठले क्लासेस म्हणा, त्यांना घेण्यात यावे त्याच्यासाठी.
मुलींनी स्ट्रॉंग व्हावं.
म्हणजे मुलींनी आत्मनिर्भर व्हावे, हिंमत यावी.
हो हो
म्हणजे कोणी आपल्याकडे काही प्रतिकार करत असेल किंवा काही वाईट नजरेत पाहत असेल
हो, तर तिनं घाबरून न जाता त्याला
तिच्यात ती हिंमत
तर घाबरून न जाता
प्रतिकार करण्याच्या.
जाता त्याच्यासाठी एक आहे की मुलींकडे पुरावे असतानाही सरकार आणखी पुरावे मागते, त्याचा ठोस पुरावा मागते, पण मुली ह्या स्वतः स्वतःवर कोणताही अत्याचार झाला तर कोणी असं खोटं नाही सांगणार ना की आमच्यावर झालेला आहे म्हणून, तर तो पुरावा
त्याचा पाठपुरावा किंवा त्याची हिंमत दाखवली पाहिजे.
ते मागे नाही हटले पाहिजे.
मागते ते, तर तो पुरावा कोणाकडे नसते अवेलेबल, प्रत्येक वेळेस पुरावा नसते.
आणि याच्यामध्ये ना पाल्यांनी पण पाठराखण नाही केली पाहिजे अशामध्ये.
तर त्याच्यासाठी काहीतरी एक नवीन हे करायला पाहिजे नियम की बुवा याच्यासाठी एखादा ठोस
पाल्य पण बरेच पाल्य पाहते मी की ते पाठराखण करतात की ते मुलींना आहे ना बोलू देत नाही अत्याचार झाल्याबद्दल. बरेच पाल्य असे आहेत की
की
पैसे
ते
नाव खराब होईल,
देऊन ती गोष्ट
झाकून ठेवून
बदनामी होईल, यामुळे
झाकल्या जाते.
झाकल्या जाते ती गोष्ट, ती झाकल्या गेली नाही पाहिजे, बदलली पाहिजे.
आई वडील किंवा पालक पालक म्हणून त्यांची भूमिका बदलली पाहिजे आणि मुलींच्या प्रमाणेच मुलांनाही योग्य संस्कार दाखवणे
त्यांनी स्वतः
बरोबर.
ते महत्वाचं आहे.
ते खूप महत्वाचं आहे.
जसं मुलीला म्हणतो आपण सातच्या आत घरात यायला पाहिजे, तर मुलांना संस्कार लावले पाहिजे ना. मुलगा आहे म्हणून आपण सोडून नाही देऊ शकत.
म्हणजे आई वडिलांचं
प्रत्येकाला ना शिस्त
मेन
तेवढंच कर्तव्य असतं.
शिस्त लावणं खूप जरुरी
कारण आपण म्हणतो की सपोज काही अमानुष कृत्य झालं तर त्यावर आपण अ, शिक्षा करायला पाहिजे, पण ते होऊच नाही यासाठी अ, ठोस क- काहीतरी अ, आपण हा पाऊल उचलले पाहिजे.
कदम उचललं पाहिजे, कदम उचलला पाहिजे.
नाव काय तुमचं?
डॉक्टर वैशाली काठोळे.
बरोबर. त्या लाडकी बहिणीवर काय तुमची प्रतिक्रिया आहे?
अ, लाडकी बहीण योजना तर चांगलीच आहे.
आहे. चांगली सरकारने जी चालू केली ती चांगलीच आहे.
म्हणजे सर्व जाती धर्मासाठी योजना आहे
हो,
सो हो, योग्य आहे.
की?
गोरगरीब लोकांना चांगली आहे.
जे गोरगरीब आहे त्याच्यासाठी विशेष चांगली आहे, कारण त्यांना आणखीन जर पुढे काही करायचं असेल तर त्या महिला पुढे जाऊ शकतात, म्हणजे त्यांना आर्थिक पाठबळ ही मिळू शकते त्याच्यामधून.
गोरगरीबसाठी चांगली आहे. जसं जनधनचं खातं बंद पडलं तसं ही बंद नाही पडली पाहिजे योजना.
हा,
हा, ही कंटिन्यू
सरकारनी पुढे चालवली,
म्हणजे कसं होतं की
मध्ये चालू
कंटिन्यू पाहिजे.
सरकार आहे तोपर्यंत बऱ्याचशा अ, चालू राहतात योजना, पण नंतर बंद पडतात, असं नाही व्हायला पाहिजे.
जे नाही तर जन जनसेवामध्ये जे होत्या जनधनमध्ये पाचशे रुपये जे आधी पाचशे रुपयाची लागू केली.
बरं, दुसरा प्रश्न असा आहे की पोलीस विभागाच्या म्हणजे गृह विभागाच्या वतीनं गाव पातळीवर तंटामुक्ती समित्या निर्माण केलेल्या आहेत. तसं पोलीस विभागाच्या वतीनं हे पोलीस संरक्षण म्हणजे मुलींचं संरक्षण यांचं एखादी महिला समिती असायला पाहिजे नाही का प्रत्येक गावामध्ये?
येस, असायलाच पाहिजे, असायलाच पाहिजे,
असायला पाहिजे, असायला पाहिजे, असायलाच पाहिजे.
महिला समिती ही प्रत्येक गावात असायलाच पाहिजे.
महिला
म्हणजे प्रत्येक गावच्या दोन दोन चार चार महिला मुली वगैरे
असायला पाहिजे,
हो,
दोन सोळा दहा
त्याच्यामध्ये घ्यायला पाहिजे.
इन्व्हॉल्व पाहिजे,
पंधरा किती पाहिजे?
म्हणजे यावर सरकारने विचार करायला पाहिजे.
हो,
पाहिजे शंभर टक्के.
विचार करायला पाहिजे.
महिला संघटना एक तयारच झाली पाहिजे प्रत्येक गावी.
बोलणार आहात?
बोलणार हां?
अ, मला असं वाटतं, डॉक्टर सारिका बाजड.
सांगा. बरं.
मला असं वाटतं की अ, जी लाडकी बहीण योजना निर- सुरुवात केलेली आहे ती अतिशय चांगली आहे, पण ती फक्त तळागाळातला जो हातमजूर आहे, जो करून खाणारा आहे, त्याच्यासाठी ही खूप उपयुक्त आहे. पण ज्याचं परिस्थिती साधारण आहे त्यांच्यासाठी एवढं काही त्याचा लाभ होतो असं पाहण्यात येत नाही. थोडाफार महिलांना हातभार लागतो घरात, घरकामात म्हणा किंवा मुलांच्या खर्चा पाण्यात हातभार लागतो, शिक्षणात म्हणा, बाकी सगळ्या गोष्टीत म्हणा. पण जास्ती गरज याला हा त- तळागाळातल्या ज्या महिला आहेत, ज्यांना एक टाइमचं खायचं नसते, अशा अशा महिलांसाठी ही योजना खूप चांगली आहे. आणि आता सध्या हे जे प्रकरण होत आहे की अ, ह्याच्यात फायदे पण आहेत, म- म्हणजे अ, लाडकी बहीण योजनेचे फायदे पण आहेत आणि तोटेही तसेच आहेत. त्याचे तोटे म्हणजे अ, सरकारने एकीकडे अम, राजकारण खेळल्यासारखं केलं.
बरोबर.
एकीकडे अ, लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये दिले, तीन हजार रुपये दिले, महिना वाढवला आणि एकीकडे तुम्ही सोयाबीनला काहीच भाव कमी केला, शेतकऱ्यांचं मरण केलं. म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांचाच पैसा वापरला. ह्या पैसा सरकारचा नाही, हा पैसा सरकारचा
शेतकरी कसं वर्षभराचा पैसा त्याच्यात घालतो आणि पाऊसही असं हे करतो. तर ते व्हायला पाहिजे ना.
तर तो पैसा तुम्ही
योजनेचे सुद्धा पैसे
कारण की एवढा शेतकरी दिव- वर्षभराचा पैसा त्याच्यात लावतो आणि वर्षातून त्यांना जेव्हा आता फळ भेटायचं त्या टायमाला काहीच येत नाही त्यांच्या हातात. पाऊसही असा करतो, एकतर भावही नाही सोयाबीनला आणि पाऊसही असा करतो.
त्याच्यामुळं
म्हणजे त्या शेतकऱ्यांनी करायचं काय?
म्हणजे सरकार महिला असो का पुरुष असो किंवा वयोवृद्ध असो, यांच्यासाठी लाभदायक योजना चालू करतात.
तोच पिकवणार, तोच ते- त्याने पिकवलं तेव्हा आपल्याला खायला भेटतं.
त्याबद्दल त्यांना शेतकऱ्याकडे काळजीनं लक्ष ठेवण्याची गरज आहे.
हा, शेतकऱ्यांवर नाइन्साफी नका करू तुम्ही, त्यांचा भाव कमी करून तुम्ही लाडकी बहीण योजना चालू नका ठेवू, एवढंच म्हणणं आहे, बाकी दुसरं काय म्हणणं नाही.
तर डोणगावच्या महिला होत्या आपल्यासोबत. अतिशय अ, मुलीवर महिलावर जे महाराष्ट्रामध्ये अत्याचार होतात त्या संदर्भात आणि लाडकी बहीण संदर्भात सर्वांनी आपापले मत व्यक्त केले, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.